नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून आपण नीरा नगर पंचायत किंवा नगर परिषद व्हावी या संदर्भात गावकारभाऱ्यांचं काय म्हणणं आहे किंवा ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकाऱ्यांचं काय या संदर्भात भूमिका आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं मत जाणून घेतलं आणि आजपासून आपण जाणून घेणार आहोत निरेतील ग्रामस्थांना नीरा नगरपंचायत किंवा नगर परिषद व्हावी या संदर्भात त्यांना काय वाटतं, त्यांच्या काय भूमिका आहेत, हे आजपासून आपण जाणून घेणार आहोत. निरेतील वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, यांचं नक्की काय काम अडले आणि याच्यामुळे त्यांना काय फायदा होणार आहे किंवा काय तोटे होणार आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत निरेतील सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे आणि सचिन मोरे यांची या संदर्भात काय भूमिका आहे हे देखील आता आपण जाणून घेणार आहोत.
आज नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीमध्ये प्रमोदजी काकडे असतील किंवा अनिल चव्हाण असतील, राजेश काकडे असतील, तेजश्रीताई काकडे असतील, तर मी सर्वांना एक विनंती करतो की आज आम्ही तरुणांना इम्प्रूव्हमेंट हवं आहे आणि इम्प्रूव्हमेंट हवा असेल तर आपल्याला ग्रामपंचायतीची नगरपंचायतीकडं जाणं गरजेचं आहे आणि ते आपण जर केलं नाही तर आजचा तरुण वर्ग जो आहे, नगरपंचायत झाल्यानंतर शिक्षण, आरोग्य, नोकरी आणि बांधकामाचा FSI वाढणार आहे आणि नॅशनलाइज बँका आपल्याला कर्ज देणार आहेत. त्या त्या आत्ता आपल्याला कर्ज का देत नाहीत तर आपल्या NA plot नाहीत किंवा NN non NA असल्यामुळे आपल्याला कर्ज मिळत नाही. तर ह्या सर्व गोष्टी जर आपल्याला इम्प्रूव्हमेंट खऱ्या अर्थाने करायचं असेल तर नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी आणि मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक विनंती करतो की हा आलेला प्रस्ताव तुम्ही कृपया डावलू नका. ह्याच्यात जास्तीत जास्त सगळ्यांनी मिळून, सर्व पक्षांनी मिळून ह्यात प्रयत्न करा, जेणेकरून आपली गावची डेव्हलपमेंट होईल आणि इम्प्रूव्हमेंट होतील, ह्या दृष्टीने लक्ष द्या. आणि जर जाणून बुजून ह्या प्रस्तावाचा जर तुमच्या नीरा शिवतक्रातील ग्रामपंचायतमध्ये सदस्य असतील, विरोधक असतील, यांनी जर जाणीवपूर्वक टाळण्याचा जर प्रयत्न केलं तर मी न्यायालयात दाद मागणार आणि येणारी ग्रामपंचायत ही ग्रामपंचायत तिच्या अधिकक्षेत न होता ही नगरपंचायतीच्या अधिकक्षेत व्हावा ही मी विनंती करणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, नीरा ग्रामपंचायतीचं रूपांतर नीरा नगर परिषदेमध्ये केलं जावं असं तुम्हाला वाटतं का, किंवा या संदर्भात तुमच्या काय भूमिका आहेत? नीरा नगर परिषद झाल्यानंतर निरेच्या ग्रामस्थांना त्याचा फायदा होईल का किंवा तोटा होईल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.